तर बुलेटिनमध्ये एक महत्त्वाची बातमी हाती आली आहे, ती म्हणजे पहिलीत शिकणाऱ्या मुलीला शिक्षिकेकडून अमानुष अशी मारहाण करण्यात आली आहे. ही मारहाण झाल्याची घटना रत्नागिरी जिल्ह्याच्या खंडाळा येथील इंग्लिश मीडियम शाळेत घडलेली आहे. मुलीनं शाळेत वही आणली नाही म्हणून या क्षुल्लक कारणावरून शाळेतील शिक्षिकेने लाकडी पट्टीने या मुलीला बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीत मुलीच्या डाव्या पायाला गंभीर दुखापत झाली. यशस्वी भोसले असं या मुलीचं नाव असून या मुलीला झालेल्या मारहाणीनंतर भडकलेल्या पालकांनी थेट शाळेत जाऊन धिंगाणा घातला आणि शिक्षिकेविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केली. आता या मारहाणीनंतर या शिक्षिकेवर शिक्षण प्रशासन काय कारवाई करणार हे पाहावं लागणार आहे, कारण एवढ्या लहान मुलीला लाकडी पट्टीने अशा प्रकारे मारहाण करणं हे निश्चितच बरोबर नाहीये. फक्त एक कारण होतं ते म्हणजे या मुलीने शाळेत वही आणली नाही, त्यामुळे लाकडी पट्टीने एवढी बेदम मारहाण या मुलीला करण्यात आलेली आहे आणि या मारहाणीत मुलीच्या डाव्या पायाला गंभीर दुखापत झालेली आहे. यशस्वी भोसले असे या मुलीचं नाव आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी मनोज लेले यांच्यासह. मनोज, काय सांगाल, हा सगळा काय प्रकार आहे?
वृषाली, खरोखर धक्कादायक असा प्रकार आहे. शाळेत इंग्रजीचं नोटबुक आणलं नाही म्हणून या मुलीला मारहाण करण्यात आलेली आहे. अवघी 6 वर्षाची ही मुलगी आहे आणि लाकडी पट्टीनं अक्षरशः पायावरती पूर्ण पाय काळा निळा होईपर्यंत ही मारहाण करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भामध्ये संबंधित शिक्षकांनी पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा तक्रार दाखल केलेली आहे. संबंधित शाळेनं सुद्धा या संदर्भातली पालकांची जी भूमिका आहे ती समजून घेऊन संबंधित शिक्षिकेवरती सुद्धा या ठिकाणी कडक जी कारवाई आहे ते करण्याच्या सूचना या ठिकाणी दिल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीतच हा सगळा जो प्रकार आहे तो खूप धक्कादायक प्रकार आहे आणि त्यामुळे सध्या जी मुलगी आहे खूप धास्तावलेली आहे आणि या अनुषंगानं सध्या झालेली मारहाण ही खूप अमानुष असल्याचं समोर येत आहे. वृषाली.
निश्चितच धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. पहिलीत शिकणाऱ्या मुलीला अशा प्रकारे अमानुष मारहाण करण्यात आली.